आणि आता मी त्यांना फोन केला तर ते कबूल नाही. ते म्हणतात नाही, मा, मा, आमच्या आमच्याकडे तो रस्ता नाही, वानखेडे साहेब भरणार आहेत. काय नेमकं करा, काय प्रॉब्लेम आहे नेमका? तुम्ही पण बोलला तेव्हा समोर की नाही नाही ते भरून घेतील, मी सांग तुम्हीच सांगितलं ना का भरून घ्या ना. आता ते काय नाकारतात. नगरपालिका श्रीरामपूल ते रेल्वे ब्रिज, श्रीरामपूल ते रेल्वे ब्रिज.
आता रेल्वे ब्रिज
नाही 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 नाही, नगरपालिकेच्या ते आमदार साहेबांचं ऑफिस आणि सुधाकर घारेंचं ऑफिसच्या समोरचं. आणि त्यांनी त्यांनी
पहिले आता मी काय करतो, आपली आणि तो भरत असेल तर
हा नाही नाही तसं नाही तसं नाही. मी आता काय करतो माहिती आहे का, मी आंदोलन सुरू करतोय त्या मानेंच्या विरोधात. माने बोलले होते आम्ही रात्री भरतो, आणि त्या संकेतचं का नाव ते त्यांनी घेतलं. संकेत कोण? त्यामुळे संकेतला सांगितलं, संकेत वानखेडे साहेबांनी संकेतला सांगितलं. कोण संकेत नेमका
पूर्ण
मी कशाला सांगू संकेत कोण आहे?
कोण? मग तेच तर मान्याने विचारा बरा, संकेत कोण आहे तो ना. नुसता संकेत सांगतोय. कोण ठेकेदार आहे, तुमचा सुपरवायझर आहे, तुमचा इंजिनियर आहे, कोण आहे, त्याचं पूर्ण नाव सांगायला सांगा त्याला.
आता त्याला एकदा सांगून झालं तर तो
मग ठीक आहे, मग ठीक आहे, मी आता आंदोलन सुरू करतोय. आता तिथं स्पॉटवरच आहे.
आपल्याला
नाही नाही, मी आता काय करतोय, ते गण गणपतीची मूर्ती घेतो आणि त्या खड्ड्यात बसतो. जोपर्यंत तुम्ही रस्ते खड्डेमुक्त करत नाही सगळे तो उठत नाही. मग तुम्ही तुम्ही तो तुमचं नाव सांगतोय ते मग वानखेडे साहेब भरणार आहेत.
माझा रस्ता
मग तुमचा रस्ता नाही, त्याचा रस्ता नाही, मग हवेचा हवेत हवेतला रस्ता आहे का तो? नगरपालिकेचा नाही. हा
ठीक आहे, जाऊ दे आता. ते भरत असेल ना तर माझे रस्ते भरून झाले ना, मी भरून घेतो तुम्हाला, जाऊ दे.
झाले का ना, आता तिथं गाडी चालू शकत नाही अशी कंडिशन आहे.
ते आता ते करते माझे
पण ठीक आहे बघा, तुमचा पण नाही, नगरपालिकेचा मान्यचा पण नाही. मी आता त्या तिथं गणपती मूर्ती घेऊन बसतो, तुम्ही तिघे ठरवा, तुम्ही तीन तीन खाते ठरवा हा रस्ता कोणाचा आहे, तेव्हा मी उठन. मी आता मी काय करतो, गणपतीची मूर्ती आणायला चाललोय, तोच घेऊन बसतो तिथे.
ऐका तर तुम्ही माझं माझं ऐकून तर घ्या.
हा हा
तुम्ही भरत नाही ना, मी भरून घेतो तुम्हाला. उद्या सकाळी मी लावतो लगेच, जाऊ द्या.
उद्या सगळं आता तुम्ही तो त्या त्याचं काय करायचं, मग त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्या माने मानेच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, कारण त्यांनी माझी फसवणूक.
पाऊस पाऊस उघड आहे.
त्याची जबाबदारी घेता, आता कशा त्याची बाजू घेताय? जाऊ दे त्याला, त्याचा रस्ता नाही ना, तुमचा रस्ता नाही ना, नगरपालिकेचा नाही ना, उद्या ना एकदाची तालुक्यात परत धिंगाणा.
आता काय गणपती बसताय, तुम्ही भांडण करत अर्थ उद्या सकाळी तुम्हाला.
आणि मी म्हणजे माझ्या गणपतीसाठी करतोय का भांडणं? मी अख्ख्या तालुक्याच्या गणपतीसाठी भांडणं करतोय ना. आणि मी माझा गणपती बसवतो, बसून इथे येतो बसवायला. तुम्ही काय जसं का पोरखेल चालवलंय तुम्ही, काय एवढं काय पदवीधर तुम्ही लोक आहेत, क्लास वन ऑफिसर आहेत, आणि जसं काय तुम्ही खेळ करताय की.
आता त्यांना कळाय आता त्यांना कळायला पाहिजे. आता ऐका, त्यांना आरोग्य रेल्वे पुलावरती पण आता हे पण ते म्हणत असेल तर मी सकाळी इथे लाईन लावतो.
हा तुमच्या देखत ते बोलले, तुमच्या समोर बोलले की मी भरतो. मी मानेला सोडणार नाही. तुम्ही भरले ना तरी मी तिथे बसणार. मी मानेला सोडणार नाही. मानेने जाहीर माफी मागायची कर्जत तालुक्याची, जाहीर माफी मागायची कर्जत तालुक्याची की त्यांनी बोलला होता, त्यांनी केलं नाही. तुम्ही साक्षी आहेत, आमचा व्हिडिओ आहे, ऑनलाईन रेकॉर्ड आहे आणि मीडियाने घेतलेले आहे. मी आता बातमी लावतोय, त्या स्पॉटवर येऊन मानेने माफी मागायची.
हा, ते बघू नंतर आपण, आता नाही भरायचं.
नंतर नाही, मी आता बसतोय, चार वाजता बसतो आज. पाहिजे तुमचं तुमचं ते सांगतो मीडियाला की वानखेडे भरायला तयार आहेत, पण मानेने आमची फसवणूक केली, त्यांनी माफी मागावी जाहीर जनतेची. मला काय माहित नाही.
हा, ते जाऊ, ते बघा उद्याच्या दिवशी. आता उद्या मी माझ्या माझी लाईन लावतो.
नाही नाही, तो लाईन लावा तुम्ही, काय पण लावा, ते मानेला मी सोडणार नाही.
हा, ते बघा लावतो.
पाऊस पण आहे.
नाही, नंतर नाही, आताच आताच चार वाजता बघा तुम्ही, सगळे तालुक्यातल्या लोकांना बोलवतो. त्याला काय वाटलं येडेच का आम्ही? हा पगार घेतात शासनाचा, आमचा आमच्या करातून पगार होतो, आमच्या पैसे.